का सर्वोत्तम सुख आहे? तर एक छोटीशी कथा. उंबरठ्यावर पाऊल दिसते, कोण आली ग?
जयति जय मा भगवती,
अरे पण याचे पाय वेगळे नाही करता येणार.
जयति जय मा भगवती, काली दुर्गा महेश्वरी मा, काली दुर्गा महेश्वरी मा, जयति.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. रविवार आहे आणि आज आमच्या फ्लोअरची आरती आहे. आमच्या फ्लोअरची म्हणण्यापेक्षा आमच्या बिल्डिंगमध्ये 4-5 फ्लोअरची आहे आणि सकाळचे 8 वाजता आहेत. अथर्व शीर्षाचं वाचन करायला आता मी निघाली आहे. आणि हा पण तोच एक ब्लाऊज आहे, जे 3 ब्लाऊज मी एक साथ ऑर्डर केलेले होते. सध्याचा गणेश फेस्टिवल या ब्लाऊजमुळे सगळा स्लीवलेस सुरू आहे माझा, कारण याच्यावरचा जो ब्ल्यू होता ना तो व्यवस्थित बसत नाही. दिसतंय बरं?
बरं दिसत.
हे असं घेऊ काय? चलो.
फोन घेऊन जा की.
इकडे बघ कल्पना, तुझी व्हाईट साडी नाही आहे तुझी.
गोल्डन सारखं.
तुझी व्हाईट नाही आहे, तुझी ऑफ व्हाईट आहे सगळ्या. म्हणून इथंच बसते. चला करूया सुरू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते, कोण आली ग? उंबरठ्यावर पाऊल दिसते, कोण आली ग? पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते, कोण आली ग? 12 वर्षाचा वनवास जो आहे तो पूर्ण झाला आणि त्यांना 1 वर्ष.
अज्ञातवास जो आहे तो दिला गेला होता. वनवासामधून जात असताना पाची पांडव वनामधून जात होते आणि वनामधून जात असताना झालं असं की एका ब्राह्मणाची जी आरिणी होती, आरिणी म्हणजे तेव्हा यज्ञ करण्यासाठी दोन लाकूड जे आहेत ते एकमेकावर घासले जायचे आणि अग्नी प्रज्वलित केला जायचा. तर ती आरिणी जी आहे ती आरिणी नेमकी एका हरणाच्या शिंगामध्ये अडकली आणि हरिण पळायला लागलं. ब्राह्मणाला अडचण निर्माण झाली. त्याला जाताना हे पाच राजपुत्र जे आहेत ते दिसले. ब्राह्मणाने विनंती केली राजपुत्रांना की माझी आरिणी जी आहे ती त्या हरणाच्या शिंगामध्ये अडकली आहे, तर मला ती आणून द्या. पाचही राजपुत्रच होते ते, जरी वनवासामध्ये असले तरी मूळचा स्वभाव त्यांचा काही सुटलेला नव्हता की अडचणीमध्ये इतरांना मदत करण्याची वृत्ती त्यांची होती. आणि मग हरणाच्या पाठून ते जायला निघाले. हरिण दिसेनाचं झालं आणि पाचही जण थकले खूप. थकल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता पाणी जे आहे ते पाणी प्यावं. आजूबाजूला काय आहे का हे पाहण्यासाठी पहिल्यांदा नकुल जो होता तो नकुल गेला आणि बराच वेळ झाला तरी नकुल काही परत आला नाही. त्याचं कारण असं होतं की नकुल एका नदीच्या इथे थांबला. थांबल्यानंतर पाणी प्यायला वाकणार तितक्यात त्याला समोर एक मोठा बगळा जो आहे तो बगळा दिसला. आकाराने अतिशय प्रचंड होता, म्हणजे तो साधारण बगळा मुळीच नव्हता. आणि मग त्या बगळ्याने त्याला म्हटलं नकुलाला की माझ्या प्रश्नांची आधी उत्तरं दे आणि तरच तुला हे पाणी जे आहे ते घेता येईल. नकुल जो होता नकुलाने काही ऐकलं नाही, पाणी ते प्यायला आणि तिथेच निश्चित होऊन पडला. नकुल आला नाही म्हणून सहदेव पाठीमागून गेला. सहदेव पण बराच वेळ झाला तरी आला नाही. असं मग अर्जुन, भीम असे सगळेच जण गेले आणि शेवटी मग युधिष्ठिर जो आहे तो युधिष्ठिर नदीपाशी पोचला. नदीवर गेल्यानंतर त्याला तेच दृश्य दिसलं की समोर बगळा जो आहे मोठा तो बगळा उभा होता आणि बगळ्याने म्हटलं की मी जे प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुला द्यायला हवी. तर मग युधिष्ठिर जो होता त्याला प्रश्न पडला की हा निश्चितपणे बगळा नाहीये, एवढा मोठा बगळा असूच शकत नाही. युधिष्ठिर म्हणाला तू तुझं मुळात दर्शन दे मला आणि मग मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. आणि मग यक्ष जो आहे तो यक्ष त्याच्यासमोर उभा राहिला. यक्ष उभा राहिल्यानंतर यक्षाने साधारणपणे 125 प्रश्न जे आहेत त्या युधिष्ठिराला विचारले. खरं तर आत्ता आपण म्हटलं की महाभारताचा आपला आत्ताच्या युगाशी काही संबंध नाही तर तसं म्हणता येणार नाही, कारण व्यक्ती ज्या आहेत त्या व्यक्ती त्या महाभारतातल्या नसल्या तरी प्रवृत्ती मात्र अजूनही तशाच टिकून आहेत सगळ्या. त्यामुळे ते जे यक्षप्रश्न आहेत ते यक्षप्रश्न त्यातले एक 4 ते 4 प्रश्न जे आहेत ते तुमच्यासमोर मांडते क्रमाने. आणि त्यातला पहिला भाग जो होता तो म्हणजे यक्षाने विचारलं युधिष्ठिराला, तुझे चार भाऊ इथे निश्चित पडले, यातल्या कोणाला एकाला मी दान देऊ शकतो जीवाचं, तर तू यातला कोणाला हे करशील, निवडशील? तर युधिष्ठिर जो होता युधिष्ठिर म्हणाला मी नकुलाची निवड करेन.
मग यक्षाने विचारलं, नकुलाचीच का? तुझे सख्खे भाऊ जे आहेत दोघे जण, अर्जुन आणि भीम जो आहे ते तुझे सख्खे भाऊ आहेत, ते कुंतीपुत्र होते आणि माद्रीपुत्र जे आहेत ते नकुल आणि सहदेव होते. मग तू नकुलाची निवड का केली? युधिष्ठिर म्हणाला की उद्या जर माझी माद्री माता माझ्यासमोर उभी राहिली तर तिच्यासमोर मला अभिमानाने उभं राहता आलं पाहिजे, कारण माझ्या कुंती मातेच्या 3 पुत्रांपैकी मी एक तर आहेच आहे, पण असं व्हायला नको मी माझा स्वार्थ साधला आणि माझ्या भावांपैकीच एकाला उभं केलं आणि हे माद्री मातेसमोर उभं राहताना मला नेहमी खजील व्हावं लागेल आणि ते खजीलपण जे आहे ते मला नकोय, तिच्या पुढे मला ताट मानेनेच उभं राहता यायला हवं आणि म्हणून मी नकुलाची निवड केली. यक्ष म्हणाला, युधिष्ठिरा, मी तुझ्या उत्तरावर खुश झालो, तुझा एक काय तुझे चारी भाऊ जे आहेत ते मी जिवंत करून देतोय. आणि अशा पद्धतीने चारी भाऊ जे आहेत ते जिवंत झाले. पण अट अशी होती यक्षाची की तुला माझ्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती द्यायला हवी. मोरया वरद विनायक मोरया.
या नवीन सोसायटीमध्ये जेव्हापासून मी राहायला आली आहे ना तेव्हापासून, म्हणजेच गेल्या 2 वर्षापासून मी ट्राय करत होते की या अथर्वशीर्षासाठी यायचं, पण कधी जमलंच नाही, झोपच होत नव्हती माझी. आज मात्र मी उठून आली आहे. अगदी छान प्रसन्न असं हे वातावरण आणि त्याहून सुंदर अशी माहिती या ताईंनी दिली. आणि यानंतर मग आम्हा साऱ्यांचं हे असं फोटोशूट जे अगदी मॅन्डेटरी असतं. मस्त वाटलं, सुंदर अशी प्रसन्न सकाळ गेली ही. पुन्हा साडी चेंज, आता घरातली आरती करायची आणि आज पुन्हा आरतीसाठी आता खाली जायचं आहे. आणि खूप सुंदर असं अथर्वशीर्षाचा सकाळचा जो काही प्रोग्राम होता तो छान पार पडला, मस्त वाटलं. आणि काय त्या ताई, भालेकर ताई, काय सुंदर सांगितलं त्यांनी सगळं. तुम्हाला ऐकायला आलं आहो वरती? आहो येईस तोपर्यंत कार्यक्रम संपला होता, कारण आहो पाठीमागं थांबले होते. आणि चक्क दुधाचा गॅस चालू ठेवून आलेत. मला असं एंट्री करताना घरात वास आला, मला वाटलं अरे यांनी काय बासुंदीसाठी दूध ठेवलंय की काय? काय आहो?
बासुंदी बनवणार आहे आज मी. आज बासुंदी बनवेल.
चलो. पूर्वी पूर्वी प्रेम देव जय देव जय शिवशंकरा. ज्या फ्लोअरकडे आरती आहे ना त्यांच्याकडे सकाळची आणि रात्रीची दोन्ही असते. मी मात्र सकाळची अटेंड करणार, संध्याकाळी मला यायला नाही जमणार आहे हे मला पहिलंच माहिती होतं, कारण मी निघाली आहे जुन्या सोसायटीमध्ये. आणि चला तुम्हालाही दाखवणार आहे गौरी तयार कशा करणार आहोत आम्ही. आणि इथे बघा आज संडे आहे, तर या साऱ्यांची ड्रॉइंग कॉम्पिटिशन आणि कसली क्यूट आहे ना ही. असं ना छोट्या छोट्या मुली पाहिल्या की असं वाटतं यार आपल्यालाही असायला हवी होती.
प्लीज पेरेंट्सनी सगळ्यांनी बाजूला व्हा, प्लीज प्लीज पेरेंट्स सब बाजू हो जाओ. कंपटीशन है, कंपटीशन को कंपटीशन के हिसाब से लीजिए.
चला, सकाळची आरती झाली, अथर्वशीर्षाचं वाचन झालं, आता वरती आलो आहे आणि आल्यानंतर मी पहिल्यांदा आली आहे कल्पनाकडे, कल्पनाच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला. हे बघा, यावर्षी त्यांच्या बाप्पाची थीम आहे बैलगाडी आणि बैलगाडीवरती एक छानसा असा मूषकसुद्धा आहे, ज्याने बैलांची दोर स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. मस्त असं हे डेकोरेशन आहे, अगदी छान सुंदर दिसत आहेत मूषकसुद्धा. बघा, दुपारचे 3:30 होत आहेत आणि कामच सुचत नाही आहेत आज. म्हणजे असं झालं आहे ना की एकतर संडेला आमच्याकडे इथे फन फेअर पण असतं, म्हणजेच जत्रा छोटीशी. मी दाखवते वरून, तयारी चालू आहे जत्रेची, पाळणे वगैरे यायला चालू झालेत. आणि माझ्या जुन्या घरी म्हणजे जुन्या सोसायटीत जायचं आहे, तिथल्या ताईंच्या गौरी आणायला. तर त्यांनी मला फोन केला होता की गौरी आतमध्ये घ्यायलाच या म्हणून. आणि मी इथं एवढी बिझी की सकाळपासून की अथर्वशीर्षाला एकदा गेलो, पुन्हा आमचाच आज आरतीचा टर्न आहे म्हणून आरतीला पुन्हा गेले, 2 वेळेला साडीचा प्रोग्राम झाला आणि पुन्हा घरातली कामं, स्वयंपाक, जेवण, प्रीतीची वाट बघतोय आम्ही. 3:30 झाले, अजून आलेले नाही आहे तो. आत्ता मात्र मी साडी नेसलेली नाही आहे, मस्तपैकी ड्रेस घातला आहे सुटसुटीत, कारण तिथल्या गौरींना साडी नेसवायची आहे. I hope मी जाईस तोपर्यंत नेसवलेली नसेल, नाहीतर वाट बघून त्या ताई नेसवायला घ्यायच्या. आत्ता मी निघाली आहे, चला दाखवते. लास्ट इयर पण मी ते व्लॉगमधून शेअर केलेलं होतं. आणि आजच्या रात्रीचं काय स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे रात्रीच्या, कारण खाली खूप सारे मैत्रिणींचे स्टॉल आहेत सोसायटीतल्याच, तर सगळ्यांचे आयटम्स चेक करायचे, टेस्ट करायचे. लास्ट इयर काय झालं होतं की मी असंच पोहोचेपर्यंत ना बऱ्यापैकी सगळं संपलेलं होतं, पण या वेळेला ट्राय करते मी की मिळालं पाहिजे खायला. ब्युटी स्पॉट करून ठेवलंय, गाडीत बसल्यावर दाखवते मी काय ब्युटी स्पॉट करून ठेवलंय. बोलवलं होतं 2 वाजता बरं का, 2 वाजता बोलवलं होतं, 4 वाजता निघाली मी. मी अहो म्हणत होते ना की ब्युटी स्पॉट केलाय, हे बघा. आणि ही लिपस्टिक अशी का झाली आहे, कारण मी लिपस्टिक वगैरे लावून चपातीचा रोल बनवला, तेल चटणी चपातीचा रोल खाल्लाय मी लिटरली. म्हणजे ना इतकं गोड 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 झालंय सगळं की मला चटणी खावीशी वाटली, म्हणून मी तेल चटणी चपातीचा रोल खाल्लाय, म्हणून ही लिपस्टिक अशी झाली आहे. बट ठीक आहे चला. आणि माझा हा पिंक ड्रेस एखाद्या साडीपेक्षा काही कमी नाही, त्यामुळे मी असं ठरवतेय की याच ड्रेसवरती आरतीला येणार मी संध्याकाळी.
हो हो.
चेंज वगैरे काही करत बसणार नाही आता. सकाळपासून चौथा ड्रेस आहे अंगावर हा, घरातला एक, 2 साड्या आणि हा.
मोदीजी पण एवढे ड्रेस बदलत नसतील.
मग काय तर मोदीजी सुद्धा बदलत नसतील.
मोदीजी.
बरं हे काय आहे? हे ब्युटी स्पॉट काय आहे सांगते. विदाऊट एनी प्लॅनिंग जी काही तयारी असते ना त्याचा रिझल्ट आहे हा. म्हणजे गणपती बाप्पा यायच्या अगोदर मी करायला हवं होतं सगळं, अप्पर लिप्स, थोडेसे आयब्रोज आणि बाकीच्या गोष्टी, पण मी गेलेलीच नाही आणि मला नंतर वेळच नाही मिळाला जायला.
महाराजांचा.
तर मी ना गडबडी गडबडीमध्ये आत्ता हे करायला गेले आणि कापून घेतलेलं आहे, कट पडलेला आहे. सांगायचं होतं की हे असले उद्योग गडबडीच्या वेळेला माझ्यासारखा शहाणपणा करायला जाऊ नका प्लीज. आरामात जेव्हा वेळ असेल तेव्हा, आणि मॉइश्चरायझर पूर्ण लावायचं चेहऱ्याला आणि मगच करायचं. मी विदाऊट मॉइश्चरायझर हे करायला गेले आणि गडबडीत नवीन ब्लेड कापून घेतलं.
आत्ताच मी नेलपेंट पण चेंज केलं कारण कामामुळं खूप खराब झालं होतं. हे सगळं असं आहे एकंदरीत. खूप मी ना सगळ्या गोष्टी रिक्षावाला आडवा येतोय.
सिग्नल बघ ना बावळट.
ओ my God, आहोंनी बावळट म्हटलं कोणाला तरी.
मग नियम
ओ my गॉड. आणि रोडवर आम्ही नेहमी इतरांच्या शिव्या खातो, आज आहो शिव्या घालताय.
आज मोका वेळ.
चला मग केस असे बांधलेत कारण केसांची पण तयारी झालेली नाहीये. पिकलेत केस थोडे थोडे, ठीक आहे, बट नंतर सोडू शकते मी. आता जाऊन मला फक्त गौरी तयार करायची आहेत ना, साड्या नेसवायचे, तर म्हणून मी असे बांधून ठेवलेत. ठीक आहे, बट
जयति जय मा
आम्ही अशा पद्धतीनं पोहोचलेलो आहे आणि गौराई आत आलेल्या आहेत. सानू हे बघ, जरी मी लेट आलेले असले तरी दोनच्या ऐवजी 4 हात घेऊन आलेली आहे.
आता साहेबांना पण साडी घालायला लावूया.
येस, तशी त्यांना खूप प्रॅक्टिस झालेली आहे. गौराईला घरात घेताना तुम्ही या असं त्यांचं म्हणणं होतं, पण तुम्ही पाहिलं ना की मी माझ्या घरामध्ये आणि सोसायटीमध्येच एवढी बिझी होते की मला नाही जमलं यायला. मग मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही घ्या आतमध्ये गौरी, मी येते नंतर. तर अशा पद्धतीने 4 वाजता लिटरली मी पोहोचली आहे. आले आले बघते की डेकोरेशनसाठी नवीन काय काय आलं आहे. तर हे जे सेट आहेत ना, यातला एक सेट त्यांनी मीशोवरून ऑर्डर केला आहे आणि एक पुण्यातून आणलेला आहे. दोन्ही छान आहेत. आता बघूया की सानू कशा पद्धतीनं त्यांना गौराईसमोर डेकोरेट करते. हे बघा, मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवते की आमच्याकडे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात या अशा पद्धतीने गौरी आतमध्ये घेतल्या जातात. सगळीकडे थोडीफार पद्धत सारखीच असते, थोडाफार चेंज असतो, बाकी सगळं सेमच. आणि हे गौराईचे मुकुट सुंदर, अतिसुंदर. ही पानाफुलांची जी गौर असते ना, ती खरी गौर असते, हो की नाही? काय खुसखुशीत झाले चकली,
तुला जमत नाही असे.
है ना? ओ नेक्स्ट टाइम मला बोलवा ओ करू लागायला. शिकून जाते तुमच्या हाताखाली.
नाही खरंच ब्रो.
बघू दाखवा. हो, ती दिसता क्षणीच कळतीये.
छान होत.
होय, खुसखुशीत आहे ना? वाव, याचं पीठ तयार वापरले का? नाही, सिरियसली? वाव, अरे तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकता मग याची. अरे लेटेस्ट आहे. मुलचंद. ओके, आता आमची एवढी तयारी झाली. इकडे असणार छोटी, इकडे असणार मोठी. गडवाल साड्या आणलेल्या आहेत. चला बघ, बॅगवर लिहिले तरी मी विचारतीये कुठून आणले. बघ,
धोती ड्रेपिंग केलंय. दुसरी साडी
चला, मदत आलेली आहे, मोठी मदत आलेली आहे. हा थांब, देते देते थांब. एक कोणाला नऊवारी नेसवली? एक कोणाला नऊवारी नेसवली? वर्षाच्या. Very good. हा,
धोती ड्रॅप केलंय.
बॉडी म्हणजे रेडीमेड सगळी बॉडीच आहे का ती अख्खीच?
इथून टाकता येते आपल्याला.
ती नसते
हो बाई, आवर ना बाई.
आणि
आणि मग इथं एवढं एवढं वेगळं असतं आणि मग मुखवटे वेगळे. तिसरं तीन.
ओके, मी काय बघितली नाही, बघायला लागेल तिची बॉडी. मला पण मग तसं जर रेडीमेड मिळत असलं तर मग तसली जाते पुढच्या वर्षी.
नाही, छान. फोल्डिंगची घेशील तू बॉडी तर घेशील, मग फोल्डिंगची म्हणजे बसवलेली पण करता येईल.
हां.
फोल्डिंगची काय, त्याला फक्त पाय वेगळे.
अरे पण याचे पाय वेगळे नाही करता येणार ना आपल्याला.
काढता येतील ना हे.
नाही येत.
अरे तिथूनच बसवलंय, आम्हाला दाखवलं तिने. मीच गेले होते घ्यायला. ओ बसवून दाखवलं तिने आम्हाला.
एकच मिनिट. इथे लाव.
वीणाचं स्ट्रगल.
मी फर्स्ट टाइम करतेय.
येतं का? येतं. मी पण लास्ट इयर फर्स्ट टाइम केलं होतं, मी आणि सानून.
इथून प्रॉपर प्लेट्स पाहिजे. कुठे? हे इथं प्रॉपर प्लेट पाहिजे आपल्या, नाही का अशा पडतात.
नाही घेत घालायला.
इथं हे खाली.
हे बदलायची गरज नाही तुम्हाला बरं का.
नाही, मुकुट छान आहेत.
ठेवा, मस्त आहे, नाजूक आहे.
हे एवढं सुंदर. ते थोडंसं वरती हे कुंकू.
एक तरी झाली विराजमान.
आता काही गरज नाही.
जाम बसली हो बघ.
मस्तच.
मानच बघ. इकडे हे तिकडे त्या अरे शेवटी साडीची पिन काढून देऊन द्या.
मग आता काय करणार आहे?
अगं हे दे ना ग, मंगळसूत्र दे ना ग पहिले मला.
हे बघ, ती काढायला लागली आहे सेट.
हे घाल.
अचानक सोडू नको.
तो पेपर थोडासा आतमध्ये हे घ्यावं लागेल. मागच्या वर्षी खरं तर माझी पहिलीच वेळ होती आणि मी आणि सानूनी दोघींनी मिळून साड्या नेसवल्या होत्या. आज मात्र या तिघींची मदत मिळाली, त्यामुळे मी रिलॅक्स झाले. भावना, वीणा आणि माधुरी आल्या. नुकतंच वर्षाच्या गौराईंना त्यांनी काष्टा साडी नेसवली होती आणि इथे येऊन त्यांनी आम्हालाही मदत केली. मी काय केलं नंतर फक्त साड्या खालून फुलवल्या, म्हणजे या गौरी थोड्याशा धष्टपुष्ट वाटतील, जास्त लुकड्या नाही वाटणार. आणि सानूने आणि मी पुन्हा दागिने व्यवस्थित ऑर्गनाईज केले त्यांचे. हिरा प्रीतीसारखं लगेच केस सरळ.
केस केस तरी नीट आले पाहिजे.
प्रीती सेम तुझ्यासारखं करतो, असं असं असं.
केस तरी विंचरत नाही केस तरी.
ए, मी हा खास व्हिडिओ प्रीतीशला दाखवण्यासाठी घेते की अनिकेत दादाचे केस बघ किती सुंदर झालेत. हा अनिकेत आहे, ही सानिका आहे आणि ही यांची मम्मी आहे.
हो.
<laughs> नाही, यांना भेटलेत बरेच माझे सबस्क्रायबर, कारण मी यांचा बर्थडे केला होता, तो व्हिडिओ पाहिला होता. हा, तर अशा पद्धतीनं छान गौराई नटलेले आहेत फायनली. आणि आम्ही आत्ता घरी निघालोय. उद्या पुन्हा भेटायला येते मी गौरींच्या हळदी कुंकवासाठी आणि यांच्या हातची आमची फेवरेट पुरणपोळी खाण्यासाठी. हां, स्टे ट्यून तर असणारच आहात तुम्ही. जत्रा दाखवते, म्हणजे लिटरली जत्रा. पाळणे वगैरे पण आलेत आणि मी मात्र चक्क तिकडे जुन्या सोसायटीत थांबले होते, कारण तुम्ही पाहिलंच की गौरी सुद्धा तितकीच महत्वाची आहे. आणि यावर्षी हे असं झालेलं आहे की जत्रा रविवारी आणि गौरी एकत्र आलेले आहेत. त्यामुळं आता मी निघाली आहे, जस्ट थोडंसं बघून यावं म्हटलं आणि काहीतरी खाऊन यावं. मैत्रिणींचे काही स्टॉल असतील तर त्यांना व्हिजिटही करून येता येईल आणि तुम्हालाही दाखवता येईल. चल तर हे बघा, आहे की नाही जत्रा? अगदी बऱ्यापैकी गर्दी आहे. तरी मी येईस तोपर्यंत खूप सारी कमी झाली होती, कारण मी लेट झाले होते.
काय तुमच्याकडे पुलाव ना? हा, मी केला टेस्ट, हा छान आहे. यांनी घेतला होता, चांगला आहे, टेस्टी आहे, खाल्ला.
एकंदरीत असा होता आजचा दिवस. सकाळी उठल्यापासून रात्री अगदी झोपेपर्यंत खूप म्हणजे खूप धावपळीचा. तर खाऊसोबत बघा हे असे काही स्टॉलही असतात जिथे आपण खरेदी करू शकतो. मग कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, love you all.